तुकोबारायांच्यावर विश्वास ठेवायचा. अन्न आच्छादन हे प्रारब्धान असेल तर मग निर्वाह जो होतो शरीराचा तो अन्नावर आहे. खानपान करावंच लागेल, शरीर सांभाळायचं आहे, वस्त्रप्रावरणं वापरावीच लागतील लोकलज्जा आब्रू रक्षणाकरता. आब्रू रक्षणाकरता घालायचं आहे, त्याला मॅचिंग बघावं लागेल का हो? मग ज्याला मॅचिंग बघायचं आहे त्याला इस्त्री केल्याशिवाय राहील? असं वाढत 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 जात आहे. मग त्याला काय आला एक पद्धतीचा वेगवेगळा वेगवेगळ्या, मग एखाद्या घरात गेलं तर चाळीस चाळीस ड्रेस असतात, चाळीस चाळीस जोड असतात, बुटांचे जोड असतात, चपलांचे जोड असतात. ही त्यांच्या गरजेची गोष्ट बनून जाते. पण वास्तविक गरज केवढी आहे आणि आवश्यकता काय आहे, केवढा संसार वाढवायचा, हे मग वाढवलेला संसार हा देवानं वाढवला का जीवानं? मग जीवकृत संसार दुःखाला कारण आहे. देवानं दिलेला संसार दुःख देत नाही, तो आहे तिथंच आहे, चांगला आहे. एक सरीनं चांगला आहे, तो बरा आहे. दगड आहे तिथंच आहे, दीपमाळ बांधली आहे तेव्हापासून तिथंच आहे, ती काय हलून माळाच नाही येतो फिरून गोवा म्हणायला. आणि जर येतो म्हणाले तर मग कुणातरी अंगावर पडणार. ती तमोगुणी आहे, शुद्ध तमोगुण आहे, जड आहे, स्थिरता आहे तिथं. हेतू काय? प्रत्येक ईश्वर निर्मितीच्या सूत्रापासून अगदी निर्मितीपासून सगळं जग अगदी सुसूत्र आहे, चांगलं आहे. पण आम्हाला त्याची मात्र काही कळत नाही, किंमत कळत नाही. आम्ही ज्या ज्या सिद्धांतावर संतांनी आम्हाला जागं केले त्या ठिकाणी आम्ही जागे राहायला तयार नाही. तुकोबाराय जागे करतात. निर्वाह केवढा मोजका आहे, निर्वाहापुरते अन्न म्हणतात, आच्छादन या गोष्टी निर्वाहापुरते असाव्यात.